नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचे आपल्या पशुपालक माझा मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपल्या चांगल्या दूध देणाऱ्या गाईला एखादा आजार जर झाला तर आपले खूप मोठे नुकसान होते आणि त्यातल्या त्यात मस्टायटिस नावाचा जर आजार आपल्या गाईला झाला तर तिचे दूध तर कमी होतेच आणि आपण भरपूर उपाय करून तिला झालेला जो मस्टायटिस आहे तो कमी करतो आणि कमी केल्यावर सुद्धा तिच्या कासेमध्ये घट्टपणा कायम असतो. कधीकधी त्या गाईच्या जो थाना असतात म्हणजे सडामध्ये गाठ तयार होते आणि पुढे चालून ते थान बंद पडते किंवा एक दोन धारा येऊन ते थान बंद पडते. त्याच्यामुळे खूपच कमी दूध येते आणि ही समस्या ज्या पण गाईला झालेली असते तिच्या कासेला कासेचा जो शेप आहे तो पूर्णपणे बिघडलेला असतो. म्हणून आज या व्हिडिओमध्ये कासेमध्ये गाठ असेल किंवा सडामध्ये गाठ असेल, सळ तयार झाला असेल तर काय उपाय करावा म्हणजे आपल्या गाईची कास एकदम पूर्ववत व सड एकदम पूर्वीसारखा होईल. तर व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी तुम्ही या चॅनलवर पहिली वेळेस आला असाल तर पशुपालक माझा मित्र या चॅनलला सबस्क्राईब करा व ऑल या बटनावर क्लिक करायला विसरू नका, कारण ऑल बटन नाही जर दाबले तर मी जे पण व्हिडिओ अपलोड करेन ते तुमच्यापर्यंत पोहोचणार नाहीत. त्यामुळे सबस्क्राईब करून ऑल बटनावर नक्कीच क्लिक करा. तर मित्रांनो, आज मी जी औषधे सांगणार आहे त्याचा वापर करण्यापूर्वी तुम्ही तुमच्याकडे जे डॉक्टर येतात, तुमचे वेटरनरी डॉक्टर, त्यांचा सल्ला नक्कीच घ्या. तर मित्रांनो, आपल्या गाईला मस्टायटिस झाला आहे म्हणजे झाल्यावर तिच्या कासेला किंवा सडाला गाठ आली असेल तर ह्या मी जे औषध सांगणार आहे या औषधांचा एकदम चांगला रिझल्ट येईल आणि तुमच्या गाईच्या कासेमधील गाठ ही 2 महिने किंवा 3 महिन्यापूर्वीची जरी असेल तरीसुद्धा या औषधाने ती गाठ किंवा कडकपणा जो आलेला असतो तो कमी होऊ शकतो. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, स्किप करून व्हिडिओ बघितला तर तुमच्या लक्षात काहीच येणार नाही, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. मित्रांनो, समजा तुमच्या गाईला मस्टायटिस होऊन म्हणजे नुकताच मस्टायटिस झाला, 1-2 दिवस झाले असतील आणि तिची कास एकदम घट्ट आणि कासेमध्ये गाठ असेल किंवा सडामध्ये गाठ झाली असेल तर तुम्ही त्या गाईला MNM ही जी पावडर आहे ती चालू करा. तुम्हाला ती सहज कुठेही उपलब्ध होईल. तर मित्रांनो, ही जी पावडर आहे ती 5 पॅकेटमध्ये येते, 60 ग्रॅमचं पॅकेट असते. तर दररोज एक पॅकेट त्या मस्टायटिस झाल्या गाईला खाऊ घाला. असे सलग 5 दिवस ही पावडर तुम्ही खाऊ घालायचे. आणि तुम्हाला ही पावडर नाही मिळाली, म्हणजे उपलब्ध नाही झाली तर मेमेडियन तर 100% तुम्हाला उपलब्ध होणार आहे. तर मेमेडियन ही पावडरसुद्धा कासेच्या बऱ्याच समस्या कमी करते, तर तुम्ही ही मेमेडियन पावडरसुद्धा वापरू शकता. आणि खूपच हार्ड कास तुमच्या गाईची झाली असेल तर ह्या ज्या पावडरी आहेत या पावडर तुम्ही 5 दिवसाच्या ऐवजी 10 दिवस वापर करा, तर एकदम बेटर रिझल्ट तुम्हाला बघायला मिळेल. आता हा उपाय झाला नुकताच म्हणजे ताजा मस्टाडी झालेल्या गाईला कशा प्रकारे आपण उपाय करावा. आता आपण खूप दिवसापूर्वी कासेला घट्टपणा, कडकपणा आलेल्या गाईला कोणता उपाय करायचा ते बघू. मित्रांनो, आपल्या गाईला 2 महिन्यापूर्वी, 3 महिन्यापूर्वी किंवा याच्या अगोदरच्या वेताला मस्टाडी झाल्यावर तिच्या कासेला जी सूज आलेली असते म्हणजे घट्टपणा असतो किंवा सडामध्ये जो गाठ तयार झालेली असते, तर आपण अशा गाईला काय करायचं की आता तुम्ही जे स्क्रीनवर बघत आहात पोटॅशियम आयोडाईड ही जी पावडर आहे ही काय करायची की 4 ते 5 ग्रॅम एका दिवसाला असं सलग 10 दिवस त्या गाईला द्या. एकदम जबरदस्त असा रिझल्ट तुम्हाला बघायला मिळेल. तुम्हाला ती कुठेही उपलब्ध होईल. आणि तुम्हाला जर ती पावडर नाही मिळाली तर रुकेर नावाच्या गोळ्या येतात, यामध्ये सुद्धा पोटॅशियम आयोडाईडचे प्रमाण चांगल्या प्रकारे आहे आणि ती एक गोळी एका दिवसाला याप्रमाणे सलग 10 दिवस आपल्या या सुजले म्हणजे कासेला सूज आलेल्या गाईला द्या. या गोळ्याने नुकता झालेला मस्टायटिसला जे कडकपणा असतो ते सुद्धा कमी करतो आणि जुना मस्टायटिस असेल म्हणजे जुनी जी गाठ असेल, घट्टपणा, फायब्रोसिस झालेला असेल तीसुद्धा या गोळ्याने कमी होतो. मित्रांनो, काय असते की आपल्या गाईला मस्टायटिस झाल्यावर तिच्या कासेच्या चांगल्या प्रोडक्शन कॅपॅसिटी म्हणजे तिच्या कासेची प्रोडक्शन कॅपॅसिटी वाढवण्यासाठी तिला बरेच खनिजाची आवश्यकता असते. त्यामुळे तुम्ही त्या गाईला एखाद्या चांगल्या कंपनीचे मिनरल तर देणे आवश्यक आहेच, पण त्याच्याबरोबर न्यूट्रीमस्ट या नावाने एक पावडर येते, ती 200 ग्रॅमचे पॅकेट येते. ते आपल्या मस्टाडी झालेल्या गाईला दररोज 50 ग्रॅमप्रमाणे सलग 10 दिवस द्या. कारण यामध्ये काय असते की व्हिटॅमिन ए आहे, त्याचबरोबर व्हिटॅमिन डी आहे, व्हिटॅमिन ई आहे, व्हिटॅमिन B1 B2 आहे, कॉपर हा घटक आहे, बायोटिन हा सुद्धा घटक यामध्ये आहे, झिंक आहे, कोबाल्ट आहे, अशा प्रकारे बरेच जे घटक आहेत यामध्ये आहेत जे की कासेची चांगल्या प्रकारे रिकव्हरी करणारे आहेत. त्यामुळे या न्यूट्रीमास्ट पावडरचा तुम्ही या कासेच्या आजारामध्ये नक्कीच वापर करा, एकदम बेटर असा रिझल्ट तुम्हाला बघायला मिळेल. मित्रांनो, गाईला मस्टायटिस झालेला असतो तो बऱ्याच उपाय असतात, म्हणजे बऱ्याच प्रकारचा मस्टायटिस असल्यामुळे प्रत्येक मस्टायटिसचा प्रकार हा वेगवेगळा असतो. त्याचबरोबर त्याच्यावर उपाय करावा लागतो मस्टायटिसचा प्रकार बघून. म्हणून काशीची गाठ किंवा सडामध्ये गाठ असेल तर तुम्ही या प्रकारचा उपाय करा, तुम्हाला फरक हा नक्कीच बघायला मिळेल. तुम्हाला मित्रांनो ही जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. बरेच जण व्हिडिओ बघतात पण लाईक करत नाहीत, तर लाईक करा. म्हणजे तुम्ही जर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक केली तर आम्हाला मोटिवेशन मिळते आणि जास्तीत जास्त चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची आम्हाला प्रेरणा मिळते. त्यामुळे व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा. तर भेटूया अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.